आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
जनप्रगती सामाजिक संस्थेचा प्रमाणपत्र वितरण सोहळा संपन्न. जनप्रगती सामाजिक संस्थेने आयोजित केलेल्या मोफत शिवणकाम शिबिराचा प्रमाणपत्र वितरण सोहळा 16 सप्टेंबर 2025 रोजी पार पडला. या कार्यक्रमात महिलांना संस्थेच्या तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष व रायगड संपर्क प्रमुख प्रीतम वानखेडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी कानूर गावच्या सरपंच सोनवणेताई, कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड, समाज कल्याण अधिकारी श्रीकांत निकुले यांनीही आपली उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या व्यतिरिक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव कालिदास देशमुख, सरचिटणीस अविनाश देशमुख आणि ठाणे जिल्हा सचिव सुशील धाईंजे हे देखील उपस्थित होते. जनप्रगती सामाजिक संस्थेचे पदाधिकारी सचिन दलाल, साक्षी दलाल, गणेश खडगे, उर्मिला वानखेडे, स्वप्नील वानखेडे, अनिल बोकडे तसेच इतर सदस्य आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला.
हा जनप्रगती सामाजिक संस्थेचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटतो हा उपक्रम?
खूप छान वाटलं. खूप सहकार्य केले त्या लोकांनी. जे काय आम्हाला ते शिकवले गेले शिवण क्लासमध्ये, खूप आम्हाला त्याच्यातनं शिकायला भेटलं. आता हे सर्टिफिकेट भेटलं, त्या आधारे आम्ही पुढचं आम्ही सहकार्य करू शकतो आमचं.
याचा पुढचा फायदा की आता समजा मला ब्लाऊज शिकायला आलं तर मी माझ्या पायावरती उभी राहू शकते, म्हणजे मी कुणाच्या मोहताज नाही राहणार ना. म्हणून हे ब्लाऊज शिकवलं आम्हाला शोभाबाई तुरेने, ते आमचे खास मॅडम आहेत, त्यांच्या पायी आम्ही पायावर उभे राहणार.
छान आहे त्यांची संस्था आणि त्यांच्यामुळे आम्हाला हे पुढचं पाऊल टाकता आलं. आता आम्ही इथून पुढे अजून पुढे जाण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना तशी साथ देऊ. त्यांच्या ज्या पण पुढच्या असतील संस्थेमध्ये ज्या काय नवीन नवीन उपक्रम येतील, म्हणजे कम्प्युटर आहे, ब्युटी पार्लर आहे, तर त्याच्यामध्येही आम्ही सहभागी होऊ.
तर खरं तर काही जणाला आहे ना, अशा आहेत बायका की त्यांना अंगठा छाप आहेत, त्यांना सही सुद्धा करता येत नाही, टेप इंच सुद्धा मोजता येत नाही, सेंटीमीटर तर जाऊ द्या, इंच पण आकडे पण कळत नाहीत. अशा बायकांना मी ते माप घ्यायला आणि कटिंग करायला, ब्लाऊज शिवायला शिकवलं.
मला तर खूप अभिमान आहे का वानखडे सर माध्यमातून त्या जनप्रगती सामाजिक संस्थाच्या माध्यमातून जे महिलांना सक्षमीकरण करण्याचे प्रयत्न करतात, त्याला महिलाही प्रतिसाद देतात. धन्यवाद.
वानखेडे साहेबांची जी आता जनप्रगती सहकारी सामाजिक संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून शिलाई मशीन प्रशिक्षणाचे काम पूर्ण केलेलं आहे आणि त्यामध्ये ज्या यशस्वी महिला आहेत त्या महिलांना प्रमाणपत्र देण्यात आलेली आहेत. त्यांनी मागणी केल्याप्रमाणे बचत गट जर असतील, त्यांच्या बदलापूर नगर परिषदेच्या हद्दीतील बचत गट असतील तर त्या बचत गटांना स्वयंपूर्ण करण्यासाठी शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या विविध योजनांद्वारे त्यांची मागणी पूर्ण करण्याचा आमचा नगर परिषदेच्या माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाने तो प्रयत्न नक्कीच असेल.
कसं आहे, आता आपण इथे 15 दिवसाचं परीक्षण घेतलेलं होतं जनप्रगती सामाजिक संस्था या माध्यमातून. आपण त्या महिलांना पहिला फ्री कोर्सेस दिलेले आहेत, शिवणक्लाम कसं करावं, काय करावं. आता ह्याच्यानंतर आपली पुढची जी वाटचाल असेल ती वाटचाल अशी असेल की आपण शासनाकडे शिलाई मशीनची मागणी करणार आहोत. अजूनपर्यंत ती केलेली नाहीये, पण ती नक्कीच करणार आहोत. आणि असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे की शासन आम्हाला त्याच्यापासून वंचित करणार नाही आणि आमच्याकडे ज्या महिला शिकलेल्या असतील किंवा ज्या सक्षम होण्यासाठी असतील त्यांना शिलाई मशीन नक्कीच देतील, अशी मी शासनाला पण विनंती करतो.
आता जे सर्टिफिकेट देण्यात आले ते एकंदर किती महिलांना देण्यात आले?
आता सध्या आपण जे सर्टिफिकेट वाटलेले ते 30 ते 35 महिलांना वाटलेले आहे.
30 ते 35. तर जनप्रगती सामाजिक संस्थेमध्ये किती महिला सभासद आहेत, त्याबद्दल काय माहिती द्या.
जनप्रगती सामाजिक संस्थेमध्ये आता कमीत कमी 150 ते 200 महिला सभासद झालेल्या आहेत.
तर मग त्यांच्यासाठी कोणकोणता उपक्रम?
त्यांच्यासाठी पण तेच उपक्रम असतील की त्यांच्या म्हणजे शिक्षणाला बघून पुढे कसं त्यांचं कार्य करता येईल, त्यांना कसं सक्षम करता येईल, त्यांना कसं स्वतःच्या पायावर उभं करता येईल याचा प्रयत्न आपण नक्कीच करू.
तर ज्या महिलांना सर्टिफिकेट देण्यात आले, शिक्षण देण्यात आले आणि त्यांच्यासाठी तुम्ही शिलाई मशीनची मागणी करताय, तर तुम्ही त्यांच्या पायावर उभं करण्याचा प्रयत्न करता, त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी जनप्रगती सामाजिक संस्था या माध्यमातून, माझ्या पूर्ण टीमच्या माध्यमातून जी महिला स्वतःच्या पायावर उभं राहण्याची तयारी करत असेल, तसंच आमच्या शासनाच्या माध्यमातून त्याच्या पाठीमागे उभं राहण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू.
माहितीबद्दल धन्यवाद.